रत्नागिरी. समजा नागपूर तुळजापूर आणि सोलापूर रत्नागिरी असे दोन वेगवेगळे नंबर आहेत का बघून घ्या, राष्ट्रीय महामार्ग म्हणून. तर हे कसं आहे की समजा पाडेगाव असेल, पाडेगाव नंतर पाडेगाव असेल, धोत्रा असेल, म्हणजे सगळ्यात दूरवरचं जर गाव पाहिलं तुम्ही तर माझ्या अंदाजाने पाहून घ्या तुम्ही की बाबा काय करायचं, ह्याच्यापासून ट्रायंगल बनवायचा. कुठून? डिग्रस, डिग्रसपासून इसापूर आणि वर्धा. मग ह्या पट्ट्यात कुठे आहे लांबचं गाव? तर समजा धोत्रा पाडेगाव, जिथं विद्यमान पुणे आपलं सॉरी नागपूर औरंगाबादला मार्गिका ओलांडते. मग देवळी तालुक्यामध्ये असं समजा एक आपण सांकेतिक जर चालू केलं, वर्ध्यावरून समजा इथून चालू झाला ह्या वरच्या उजव्या कोपऱ्यातून कुठला विद्यमान, तर तो असा इथपर्यंत देवळी इसापूरपर्यंत आला. आणि इथं डिग्रजपासून जर हा चालू झाला तर तो इथं इसापूरपर्यंत आला. तर आता हा कुठला शेप तयार होतो, इथून इथं आणि इकडून इकडचा, आणि हा वरती समृद्धी. तर हा एक आपल्या आईस्क्रीमचा कोनसारखा होतो. पावनारकडची बाजू टॉप, इसापूरचा बेस, डिग्रज, वर्धा हे इकडचे फुगवटे आणि ते खालचं फनेल. मग ह्याच्या सेंटरला जर पाहिलं तर मग कुठले गावं येतात की बाबा ह्याच्यामधले गावं. मग ह्याच्यापासून तुम्हाला जी ग्रीनफील्ड अलाइनमेंट आहे त्याच्यावरती तुम्हाला वरती भविष्यात ज्यावेळेस त्याच्या निविदा निघतील फूड कोर्टसाठी वगैरे, तर तुम्हाला तिथं उद्योग व्यवसायाला संधी आहे. मग दुसरं राहतं काय की बाबा आज नागपूर तुळजापूर आहे किंवा पुढं सोलापूर जे काय रत्नागिरी, तर ह्याच्यामध्ये काय पर्याय आहेत तुमच्यासमोर? आता आपण घेतोय समजा डिग्रस, वर्धा, पवनार, इसापूर, ह्या जर आयत जर मानला आपण एक नाही का वेगवेगळ्या समिती एकसारख्या नसलेला. जर पडीत जमीन असेल लवणाची तर पैसे मिळतील का? 10 गुंठे आहे, पीक फेरा घेते फक्त. मिळणार की साहेब, जमीन आहे म्हटल्यावरती त्याचे पैसे मिळणारच ना.
असं थोडी आहे की बाबा पडिके म्हणून पैसे मिळणार नाहीत. लाईफस्टार ओपी बऱ्याच दिवसांनी आलेत. नमस्कार सर. आकाश पाझरे, शक्तीपीठ महामार्गाचे 2 सर्वे झाले आहेत तर जमीन अधिग्रहण करणे चालू आहे सर. कुठून काय ते सांगा. आकाश, कोणत्या सर्वेनुसार चालू आहे? 28/2/24 का 23/7/3/24? सर्वे वगैरे काय नाहीत साहेब, तुम्ही उगाच ते राजपत्र व्हायरल झालेलं आहे त्या अनुषंगाने तुम्ही सर्वेचं हे करताय. लक्षात आलं का? आम्ही मागच घेतलाय त्याच्यावरती एपिसोड, त्याच्यामध्ये तुम्ही उलटं सांगायचं आहे की तुमचं हे सांगा. आकाश पादरे साहेब, गाव कुठलं? अनिल कुमार शिंदे म्हणतात धन्यवाद सर. शिंदे साहेब, किती मिळवायचे आहेत ह्याच्यासाठी पाठपुरावा चालून तुम्ही मिळतील का विचारताय. सर, मुख्यमंत्र्याची अपॉइंटमेंट मिळेल का? सगळे जाऊन भेटावं म्हणतोय. कुठून काय सगळं लिहा त्यांचे. उद्या समजा एक व्हिडिओ बनवतो मी सगळ्या मंत्र्यांच्या आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकांच्या कॉन्टॅक्ट नंबरचा. ज्याचं कोणाचं फक्त ह्याच संदर्भात नाही, ज्याच्या कोणाकडं असेल तर डायरेक्ट पाठपुरावा करा. तर कुठं होतो आपण? आपलं म्हणणं काय होतं की बाबा महत्त्वाचं काय आहे की एक ढोबळ मानाने सगळ्याला अंदाज असतो, कोणी काय असं दूध खुळं नसतं. आता समजा डिग्रज पासून इसापूरपर्यंत मार्गे लगतची दुतर्फा गावं पाहिली तर त्यांना डिग्रजमध्ये तिथं समृद्धी महामार्ग आहे आणि इकडं नागपूर इसापूरपर्यंतचा आर्णी कारेगाव. ओके, झाली का मोजणी आज? कृती समिती नेमून तयारी चालू करायची आहे.